मेथीचे लाडू म्हटलं की बरेच जण खाण्यापूर्वीच नाक मुरडतात. मेथीचे लाडू बरेच जण खात नाहीत, पण आज आपण मेथीच्या लाडूची अशी रेसिपी पाहणार आहोत ज्यामध्ये लाडू अजिबात कडू लागत नाहीत. खाल्ल्यानंतर कोणाला कळणारे नाही की हे मेथीचे लाडू आहेत म्हणून, एवढे छान होतात आणि बनवायला देखील अगदी सोपे आहेत. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी मेथीचे लाडू बनवणार असाल तरीसुद्धा छान होतात, परफेक्ट होतात, अजिबात कडू होत नाहीत. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी आपल्याला ह्या ज्या मेथ्या घेतलेल्या आहेत त्या गरम करून घ्यायच्या. तिथे एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम एवढ्या मेथ्या घेतल्या. एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि मेथ्या आपल्याला हलक्याशाच गरम करायच्या, त्याला खूप जास्त भाजायचं नाही. मेथ्या जर तुम्ही जास्त भाजल्या तर त्याला कडवटपणा जास्त येतो, त्यामुळे फक्त ह्या बारीक होतील एवढंच आपल्याला, किंवा हलक्याशा गरम होतील एवढंच आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी मेथ्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आता ह्या मेथ्या चांगल्या गरम झालेल्या आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि या मेथ्या आपल्याला गार करून घ्यायच्यात. आता हे मेथीदाणे गार झालेले आहेत व्यवस्थित, हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. आता इथे हे मी बारीक करून घेतलंय. आता याला आपल्याला चाळून घ्यायचंय. ही सगळी पावडर मी चाळून घेणार आहे अशी. आता हे असं चाळून वरती जे मोठे दाणे राहिलेले असतील याचे, तर ते पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता हे सगळं चाळून घेतलेलं आहे. आता जनरली आपण तुपामध्ये भिजवत असतो, पण तुपामध्येही भिजवले तरी लाडू छानच होतात. पण आज आपण तुपामध्ये न भिजवता यामध्ये दूध घालणार आहोत. या पद्धतीचे लाडूसुद्धा खूप छान होतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल दूध घातल्यावर लाडू खराब होतील का, जास्त दिवस टिकणार नाहीत, तर भरपूर दिवस टिकतात, दोन तीन महिने टिकतात, खराब होत नाहीत. त्याची सुद्धा एक पद्धत आहे बनवण्याची. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं आणि याला मिक्स करायचं. दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचं. आता तुम्ही आवडीनुसार यामध्ये तूप घालू शकता, तुपामध्येही मेथी पावडर भिजवू शकता जर तुम्हाला दुधामध्ये नको असेल तर, किंवा या पद्धतीने भिजवा, लाडू खूप छान होतात. आणखी दूध घालते मी यामध्ये, सगळंच दूध मी यामध्ये घालते आता राहिलेलं, आणि मिक्स करून घेते. दूध आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचे, खूप जास्तही हे मिश्रण आपल्याला पातळ होऊ द्यायचं नाही. आता हे अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतले आणि एवढ्यासाठी मला इथे दीड कप एवढं दूध लागलेलं आहे. यापेक्षा जास्तही आपल्याला याला पातळ करायचं नाही. बघा हे व्यवस्थित झाले. ही पावडर फक्त यामध्ये व्यवस्थित भिजायला हवी. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करूयात. वेळ असेल तर हे तुम्ही दोन तीन ताससुद्धा भिजायला ठेवू शकता आणि वेळ नसेल तर अर्धा तास ठेवलं तरी हे चालेल. आता आपण बाकीची तयारी होईपर्यंत हे असंच बाजूला ठेवणार आहोत. आता आपण लाडूसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे बाकीचं ते पाहूयात आणि त्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, आता इथे अर्धा किलो एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. अर्धा किलो एवढी खारीक घेतली आहे. खारीक पावडर न घेता अशीच खारीक घेतलेली आहे तुकडे करून. ही कशी बारीक करायची सोप्या पद्धतीने तेही आपण यामध्ये पाहणार आहोत. तर यानंतर आपल्याला डिंक लागणार आहे. तर दीडशे ग्रॅम एवढा डिंक घेतलेला आहे मी. बदाम घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम, अक्रोड घेतलेला आहे पन्नास ग्रॅम एवढं, काजू घेतलेत साधारण शंभर ग्रॅम एवढे. तुम्ही हे तुमच्या आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता. गोडंबी घेतलेली आहे तर ती सुद्धा पन्नास ग्रॅम घेतली. आता या अगोदर मी ही गोडंबी वापरून बऱ्याचदा मेथीचे लाडू, डिंक लाडू याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या गोडंबी म्हणजे काय, तर हे बिब्याचं जे झाड असतं, बिबा असतो, त्याच्यातलं बी असतं, खूप पौष्टिक असतं. तर ते खायलाच हवं या दिवसामध्ये आणि लाडूमध्ये छान लागतं. तर कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे सहज मिळून जाईल. तर हे पन्नास ग्रॅम एवढी घेतली. यासोबतच खसखस घेतलेली आहे, तर ती देखील मी पन्नास ग्रॅमच घेतली. सुंठ पावडर घेतलेली आहे. यानंतर इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे, तर ती अर्धा किलो एवढी घेतली. उडीद डाळीच्या ऐवजी तुम्ही फक्त गव्हाचं पीठ देखील यामध्ये वापरू शकता, पण हिवाळ्यामध्ये उडीद डाळ खाणं हे खूप चांगलं असतं आणि ह्या लाडूमध्ये खूप छान लागते, याची टेस्ट खूप छान येते लाडूला. तर ती अर्धा किलो घेतली. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पाव किलो एवढं. तूप घेतलेलं आहे मी, ते अर्धा किलो घेतले, आपण ते गरजेप्रमाणे वापरणार आहोत. आणि यासोबतच आपण गूळ घेणार आहोत. तर हे सगळं साहित्य आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. आता सगळ्यात आधी आपण हे खारीक कशी बारीक करायची ते पाहूयात. तर ही खारीक एका परातीमध्ये घेतली मी. आता खारीक एकतर चांगली आपल्याला वाळवून घ्यायची आणि मग त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. हवं तर तुम्ही ही खारीक थोडी तुपामध्ये परतून घेऊ शकता किंवा हलकीशी गरम करून घेऊ शकता आणि मग मिक्सरमधून ती बारीक करून घेऊ शकता, किंवा तसे जर तुम्ही केलेलं नसेल तर या पद्धतीने सिंपल खारीक आणि खोबरं एकत्र करायचं. फक्त खारकेचे खूप मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत आपल्याला आणि खारीक चांगली वाळलेली असावी. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स केलेलं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि हे एकत्र मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हवं तर यातलं थोडंसं खोबरं जर तुम्हाला लाडूमध्ये तसंच आवडत असेल, फक्त भाजून घातलेलं, ते थोडंसं तुम्ही शिल्लकही ठेवून बाजूला ठेवू शकता आणि ते भाजून लाडूमध्ये घालू शकता किंवा असं मिक्सरला फिरवून छानच होतं. आता हे एकत्र केलं आहे आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तुम्ही बघू शकता हे एकदम मस्त बारीक झालेलं आहे, खूप छान होतं. माझ्या आईची ही सोपी पद्धत आहे.
खारीक पावडर न वापरता किंवा बाहेरून कुठून न आणता या पद्धतीने तुम्ही अगदी सहजरित्या मिक्सर खराब होऊ न देता हे बारीक करू शकता. बारीकही व्यवस्थित होतं, मिक्सरही खराब होत नाही. आता याच पद्धतीने हे सगळं मी खारीक आणि खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता इथे सगळं खारीक आणि खोबरं मी बारीक करून घेतलंय, बघू शकता एकदम मस्त बारीक झालंय. आता हे बाजूला ठेवूयात. आता यानंतर आपल्याला हे जी उडीद डाळ घेतलेली आहे इथे मी ती हलकीशी भाजून घ्यायची, कमी फ्लेमवरती भाजायची. ही डाळ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची, म्हणजे डाळ व्यवस्थित भाजली जाते आणि डाळ भाजूनच आपल्याला बारीक करायची. एक तर तुम्ही ही डाळ मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता किंवा जर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही लाडू बनवणार असाल तर गिरणीतून सुद्धा बारीक करून आणू शकता. गहू तसेच घ्यायचे, गहू सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे, डाळही भाजून घ्यायची आणि दोन्ही एकत्र करून आपल्याला ते गिरणीमधून बारीक करून आणायचे. त्यासोबत मेथ्यासुद्धा तुम्ही बारीक करून आणू शकता. आता इथे आपण कमी प्रमाणामध्ये बनवतोय त्यामुळे हे मी मिक्सरवरतीच बारीक करून घेणार आहे. आता ही डाळ मी कमी फ्लेमवरती छान खमंग अशी भाजून घेतली. आता याला गार करायचे आपल्याला. ही डाळ पूर्णपणे गार झाल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता डाळ बघू शकता ही व्यवस्थित गार झालेली आहे आणि याला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता ही उडीद डाळ बघू शकता एकदम बारीक करून घेतल्याचं पीठ तयार करून घेतले मी मिक्सरमधून. आता हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि बाजूला ठेवते. हवं तर याला तुम्ही चाळून घेऊ शकता जर जाड राहिलं असेल तर. आता हे व्यवस्थित बारीक झालेले त्यामुळे इथे मी चाळणार नाही याला. आता इथे एक मोठी कढई आपल्याला गरम करायला ठेवायची, शक्यतो जाड कढईचा वापर करायचा. आता यामध्ये आपण सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊयात. यासाठी सगळं जे आपण साहित्य वापरणार आहोत ते चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपले लाडू भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत आणि चवीला सुद्धा चांगले लागतात. आता खसखस चांगली भाजून झालेली आहे, काढून घेते मी. आता यानंतर आपल्याला कढईमध्ये तूप घ्यायचे, थोडंसंच घ्यायचे. यामध्ये आपण बदाम घालूया आणि बदाम यामध्ये चांगले परतून घेऊयात. बदाम आणि बाकीचं जे साहित्य एकत्र भाजलं तरीही चालतं. यामध्येच मी गोडंबी, अक्रोड आणि काजू घालते. हे सगळं कमी फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचे. हवं तर तूप तुम्ही यामध्ये आणखी जास्त घातलं तरीही चालेल. थोडंसं टाकते मी यामध्ये आणखी तूप. आणि ड्रायफ्रूट्स ड्राय रोस्ट केले तरीही चालतात. आता हे ड्रायफ्रूट्स चांगले परतून झालेले आहेत, हे देखील मी काढून घेते. आता यामध्ये आपण आणखी तूप घालणार आहोत. पुन्हा दोन टेबलस्पून तूप घेतले मी यामध्ये.
तूप गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तुम्ही न तळता सुद्धा वापरू शकता, पण तो चांगला बारीक दळून घ्यावा लागतो. आता तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण डिंक घालूयात. आता हा सगळा डिंक मी एकाच बॅचमध्ये तळून घेते. डिंक आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे आणि जरी तो व्यवस्थित तळला गेला नाही आणि त्याचे जर मोठे खडे राहिले तर तेही कचकच लागू नये म्हणून पुढं काय करायचं तेही सांगणार. त्यावर एक सोपी ट्रिक मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघू शकता असा मस्त फुलायला लागलेला आहे डिंक. आता डिंक चांगला तळलेला आहे, काढून घेते मी. गॅस दोन मिनिटासाठी बंद करते. आता पुन्हा इथे गॅस सुरू केलेला आहे मी. यामध्ये आपण घालूयात तूप आणि आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप आपल्याला गरजेप्रमाणे घालायचं पीठ भाजताना आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं खमंग भाजलं जातं आणि लाडू छान होतात. आता हे पीठ कमी फ्लेमवरती भाजतंय तोपर्यंत आपल्याला भाजून घेतलेली जी खसखस आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, बारीक करून घ्यायची. हे मी बारीक करून घेते. आता खसखस बारीक करून घेतले, यामध्येच आपण जो तळून घेतलेला डिंक आहे तो घेते मी आणि हे दोन्ही एकत्र बारीक करून घेते. अधूनमधून आपल्याला याला हलवत राहायचं आहे आणि कमी फ्लेमवरच ठेवायचे. आता हा डिंक आणि खसखस एकत्र मी व्यवस्थित बारीक करून घेतले, हे बाजूला ठेवते. आणि हे पीठ सुद्धा बघू शकता बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे. आता आपण जे उडीद डाळ भाजून त्याचं पीठ तयार करून घेतलं होतं ते पीठही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. गव्हाचं पीठ असं अर्ध भाजल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ घालायचं आहे, कारण ही डाळ आपण भाजून घेतलेली होती. आता हे व्यवस्थित एकत्र करूयात आणि कमी फ्लेमवरतीच हे आपण भाजून घेऊयात. यामध्ये तूप घालते मी. आता हे पीठ बघू शकता कमी फ्लेमवरती सतत हलवत आणि यामध्ये गरजेप्रमाणे तूप टाकून एकदम मस्त भाजून घेतले, एकदम छान शिऱ्यासारखं आपलं हे पीठ झाले. आता यामध्ये आपल्याला डिंक घालायचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, डिंक जेव्हा आपण तळून घेतो किंवा मिक्सरमधून बारीक करतो तर सगळा डिंक बारीक होत नाही, तर असा डिंक बारीक करून या पिठामध्ये जर टाकला तर जो काही राहिलेला डिंक असेल मोठा, त्याचे खडे तसेच राहिलेले असतील तर ते या तुपामध्ये छान फुलले जातात. या पिठामध्ये व्यवस्थित तो पुन्हा फुलतो. तर बघू शकता आता असं मिक्स केलं की याचा असा छान तडतड तडतड आवाज यायला लागलेला आहे. फक्त आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कारण पीठ आपलं आता बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे. आता डिंक बघू शकता तुम्ही, याचा आवाजही येत असेल तुम्हाला, छान फुलायला लागलेला आहे, बघू शकता एकदम असा मस्त फुलतो डिंक या पिठामध्ये टाकल्यानंतर. आता डिंक घालून हे चांगलं भाजून घेतलेलं आहे मी. यातला जो डिंक आहे तो सगळ्यात छान फुलला गेलेला आहे. आता तोपर्यंत गॅस बंदच केलेला आहे मी आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेत, खूप जास्तही बारीक करायचे नाहीत आपल्याला, थोडे जाडसरच ठेवायचेत. आणि आता या पिठामध्ये आपल्याला आपण जे खारीक आणि खोबरं एकत्र मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचे आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेते. हे मी व्यवस्थित मिक्स करून कमी फ्लेमवरती पाच ते सात मिनटं एकत्र हे भाजून घेतलं आहे, कारण आपण जे खोबरं घेतलेलं होतं ते भाजलेलं न घेता तसंच घेतलेलं होतं, त्यामुळे याला अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करते. हे कढई भरपूर गरम असल्यामुळे गॅस बंद केल्यानंतर याला असंच हलवत राहायचं. आता आपलं बाकी सगळी तयारी झालेली आहे, सगळं साहित्य भाजून झाले. आता आपण ज्या मेथ्या भिज भिजत घातलेल्या होत्या त्या देखील व्यवस्थित भिजल्या गेलेल्या आहेत. बघू शकता असा याचा घट्ट असा गोळा झालेला आहे. आता याला काय करायचं आपल्याला, असं थोडंसं हाताने मोकळं करून घ्यायचंय आणि एकदा हवं तर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता हे मी मिक्सरलाच फिरवून घेते म्हणजे पटकन होतं. आता भिजवलेली मेथीची पावडर मी मिक्सरमध्ये असे फिरवून घेतली आणि तुम्ही बघू शकता ती एकदम अशी छान मोकळी मोकळी झालेली आहे. आता इथे एक जाड कढई आपल्याला गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप यासाठी जरा जास्त घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला ही भिजवून घेतलेली मेथीची पावडर घालायची. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. बघू शकता ही भिजवल्यामुळे छान फुलली गेलेली आहे पावडर, त्यामुळे ही जास्त दिसते. आता याला आपल्याला कमी फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे आपण दुधामध्ये भिजवलेले असल्यामुळे याला व्यवस्थित परतणं खूप गरजेचं आहे. ते यामध्ये मॉइश्चर अजिबात राहायला नको. खूप छान होतात या पद्धतीने जर लाडू बनवले तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा, म्हणजे लाडू आवडले की नाही ते. आणि या पद्धतीने आवडत नसतील तर याआधी मी खानदेशी पद्धतीचे मेथीचे लाडू कसे बनवायचे, तूप मेथ्या तुपामध्ये भिजवून कसे बनवायचे याचे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, शेअर केलेले आहेत. आता हे मी अशा पद्धतीने कमी फ्लेमवरती चांगले याला परतून घेणार आहे. आता हे मी जवळपास पंधरा ते वीस मिनटं कमी फ्लेमवरती चांगलं परतून घेतलेलं आहे आणि बघू शकता एकदम छान झालेलं आहे, यामध्ये अजिबात मॉइश्चर राहिलेलं नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. आता आपण जे भाजून घेतलेलं साहित्य आहे ते एका मोठ्या परातीमध्ये घेते मी.
जे आपण पीठ, खारीक, खोबरं आणि डिंक भाजून घेतलेला होता ते सगळे यामध्ये काढून घेतले. आता त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली जी मेथी आहे, मेथीची पावडर, ती घालायची. आता यासोबतच यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले ते घालायचे. त्यातले अर्धेच घालणार आहे मी आता, काही तसेच ठेवते. यामध्ये आपण सुंठ पावडर घालूयात. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी साडेसातशे ग्रॅम एवढा गूळ घेतला, म्हणजे पाऊण किलो गूळ घेतलेला आहे एवढ्या साहित्यासाठी. आता तुम्ही गोडाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ असा मऊ असणारा वापरायचा, म्हणजे लाडूला बाइंडिंग चांगलं येतं. यासाठी आपल्याला गूळ वितळवण्याची किंवा पाक करण्याची अजिबात गरज नाही. असा मऊ असणारा गूळ फक्त यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि याने लाडूसुद्धा छान वळले जातात, बाइंडिंग छान येतं लाडूला अशा पद्धतीने जर मिक्स करून घेतलं तर. हवं तर किसूनही तुम्ही गूळ यामध्ये घालू शकता. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळं थोडं थोडं घेऊन मिक्स फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे यातला जो गूळ आहे आणि मेथीदाणे हे सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र होतं आणि लाडू छान होतात. त्याला बाइंडिंग पण खूप छान येतं. मिक्सरमध्ये फिरवताना खूप जास्त वेळही फिरवायचं नाही, हलकंसं पल्स मोडवरती किंवा त्यातला जो गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होईपर्यंतच फिरवायचं आहे आपल्याला. हे आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरमधून एकत्र करून घ्यायचं आहे. याने बाइंडिंग खूप छान येतं आणि गूळही व्यवस्थित मिक्स होतो. आता हे सगळं मिश्रण मी असंच मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता हे सगळं मी मिश्रण मिक्सरला फिरवून घेतले. त्यामध्ये हे राहिलेले थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून मिक्स करते आणि याच्यात आपल्याला लाडू वळवून घ्यायचे. हे राहिलेले ड्रायफ्रूट्स आपण सगळेच जर अगोदर मिक्स केले असते तर ते मिक्सरमधून खूप जास्त बारीक झालं असतं, त्यामुळे हे असेच ठेवलेले होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता याचे आपण लाडू वळवून घेऊयात. याला बाइंडिंग बघू शकता खूप छान येते. जर गरज वाटत असेल तर तुम्ही आणखी यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकू शकता. आणि एवढ्यासाठी आपल्याला अर्धा किलो तूप लागलेलं आहे. बघू शकता याला बाइंडिंग एकदम मस्त येते, लाडू एकदम व्यवस्थित वळले जात आहेत, खूप छान होत आहेत. आता अशाच पद्धतीने सगळे लाडू इथे मी तयार करून घेणार आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त असे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. आणि आपण जे साहित्य घेतलं तेवढ्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी लाडू तयार झालेत. वजनी म्हणाल तर साडेतीन किलोच्या आसपास एवढे लाडू तयार झालेले आहेत. लाडू चवीलाही तेवढेच छान झालेत. हे लाडू भरपूर दिवस टिकतात, दोन तीन महिने व्यवस्थित राहतात. फक्त ज्या मेथ्या आपण घेतलेल्या आहेत दुधामध्ये भिजवून त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, त्यामध्ये मॉइश्चर राहू द्यायचं नाही. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर ज्यांना मेथीचे लाडू आवडत नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, एवढे मस्त होतात. नक्की करून पहा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.